हा एकदम निंदनीय प्रकार आहे. आपले जे महापुरुष बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिकृती घेऊन ते मिरवणुकीत फिरवतात. खरं बघायला तर या निवडणूक आयोगाने याच्याबद्दल त्वरित त्यांच्यावर कारवाई करायला हवी, कारण या अशा महान पुरुषांच्या हे करून आणि मतांची भीक मागणं हे एकदम निंदनीय आहे आणि याच्यासाठी ताबडतोब निवडणूक आयोगाने हस्तक्षेप करायला हवा होता. तरी पण हे प्रकार निवडणूक आयोग का खपवून घेतो हेच कळत नाही. का त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे का हेही समजत नाहीये. पण हा प्रकार त्वरित थांबवला पाहिजे आणि यांच्यावर ऍक्शन घेऊन ताबडतोब त्यांची एकतर निवडणुकीची रद्दबातल करा, लढवण्यासाठी त्यांना रद्दबातल करावी किंवा त्यांचे जे जे प्रकार जे चाललेले आहेत त्याच्याबद्दल एक तर जनतेत पण रोष आहे. जनता त्या पुढ्यात काही ते बोलू शकत नसली तरी ती मतपेटीद्वारे त्यांना हा धडा शिकवेलच. पण तोपर्यंत न थांबता निवडणूक आयोग जे याच्या बाबतीत त्यांच्या हातात जे अधिकार आहेत ते वापरताना दिसत नाहीये, तर त्यांनी ताबडतोब ऍक्शन घेऊन हे प्रकार थांबावेत ही माझी एक जागरूक नागरिक आणि मतदार म्हणून त्यांना विनंती आहे.